अकोट तालुक्यातील अकोली जहागीर येथे जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित बैठकीत ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी उपमुख्यमंत्री EknathShinde आणि मुख्यमंत्री DevendraFadnavis यांच्यावर भाषणातून जोरदार शब्दप्रहार केला आहे. अकोट तालुक्यातील अकोली जहागीर येथे ठाकरे गटाच्या वतीने आयोजित बैठकीत आमदार नितीन देशमुख यांनी भाषणातून राज्यातील सध्याच्या राजकीय परिस्थितीवर भाष्य केले. या भाषणात त्यांनी उपमुख्यमंत्री EknathShinde आणि मुख्यमंत्री DevendraFadnavis यांच्या नेतृत्वावर टीका केली. आमदार देशमुख यांनी आपल्या भाषणात म्हटले की सत्तेत असलेल्या काही नेत्यांनी शिवसेनेच्या विचारधारेपासून दूर जाऊन सत्तेच्या मोहात निर्णय घेतले आहेत. त्यांनी सांगितले की जनता नेहमी विचार आणि कार्यावर विश्वास ठेवते आणि आगामी काळात मतदारच योग्य निर्णय देतील. या भाषणादरम्यान आमदार देशमुख यांनी शिवसेनेच्या परंपरेवर उभ्या राहिलेल्या कार्यकर्त्यांवर आणि जनतेच्या निष्ठेवर विश्वास व्यक्त केला. बैठकीला स्थानिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या भाषणानंतर परिसरात राजकीय चर्चांना उधाण आले असून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या वक्तव्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे.
प्रत्येक शेतकऱ्याच्या हिंदूच्या खात्यात पाठीत जर कोणी खंजीर खुपसलं असेल तर देवेंद्रजींनी खुपसलं, या एकनाथ शिंदेने खुपसलं. हा EknathShinde तर भगव्याच्या आड लपलेला सैतान आहे, सैतान. भगव्याच्या आड लपलेला अक्षरशः सैतान आहे आणि अक्षरशः हिंदूची मराठी माणसाची दिशा ठरवतो. ज्या बाळासाहेबांना मराठी माणसासाठी शिवसेना स्थापन केली, त्या शिवसेनेची स्थापना केली, त्या शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसलं आणि पक्ष नाव चिन्ह गिरवल्यावर त्याला धमक असेल तर स्वतःच्या बापाच्या नावावर पक्ष स्थापन कर आणि मग जनतेसमोर जाय.